Welcome to my YouTube channel. मी आहे पूनम. तर आज आम्ही काय करणार आहे ते तुम्ही बघणारच आहात. आता आम्ही ट्रॅव्हलिंग करणार आहोत, चाललो आहे आता आम्ही भारतीताईच्या गावी. हे बघा, सगळ्या बॅगा पॅक करून झालेल्या आहेत. आता निघालो आहे आम्ही. 2 दिवस भारतीताई इकडे पूजा आहे, त्यानिमित्त आम्ही तिच्या गावी चाललो आहे. खूप वर्षानंतर पहिल्यांदाच तिच्या गावी चाललो आहे. तर हा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघा. हॉटेल प्रियंकामध्ये उतरलो आहे. आता नक्की नाही नाश्ता करायचा आहे की जेवायचं आहे. लागले म्हणून सगळे एकदम शांत.
एकाचाही आवाज नाही येणार आहे. आता आल्यावर बघा सगळे असे ताणून पडतील ना, कोण ह्यांच्याकडे बघणार पण नाही. बापरे, सगळं खाऊ दे आम्हाला.
नाही तर काय हॉटेल हिने खाल्ले नाही वाटतं.
अन्न असतो.
सगळी पंगत जेवायला बसले.
त्यांना बोला, हा कुत्रा कशाला तिथं बाहेर ठेवायचा त्याला, अंगणामध्ये कशाला?
काय म्हणून कुत्रा मला तरी कधी आली वडे खावायला भेटतील.
मी बोललो भाऊ त्यांच्या मागे गेले काय वडे आणायला.
आईचा बर्थडे आहे.
मग आईचा बर्थडे पण आहे.
हो, 2 मेला आईचा बर्थडे असतो आणि आज आहे आमची मॅरेज अॅनिव्हर्सरी.
हा?
बघू बघू उद्या अजून आहे ना आता
वाढदिवसाच्या
आईच्या पाया पडून घ्या.
पुढे.
सकाळी दूध मागवायचं आहे, अंक्याचा त्याला फोन लावला.
हे दूध प्रसाद दिल्यावर पण लागल ना का?
ओके ना?
तुम्हाला बी बाबा आशीर्वाद 100 वर्ष जागा रे बाबा तुम्ही.
आईचा बर्थडे का?
नाही, आईचा बर्थडे आहे, आईला बर्थडे विश करा.
नको 100 वर्ष.
आणि प्रणित मामा आणि पूर्ण मावशीची अॅनिव्हर्सरी आहे.
झाला बाबा, बस झाला रे माझ्या पिल्या बस झालं.
आणि अजून रात्री डेकोरेशनचं काम चालू आहे. हा असा भारतीताईचा घर आहे. मस्त एवढा मोठा अंगण आहे. इथून एंट्री आहे. काल आम्ही उशिरा आलो म्हणून काय शूट नाही. 10 तास आम्ही प्रवास केला. एवढी ट्रॅफिक लागली होती ना की आम्हाला 10 तास यायला लागले. सकाळी आम्ही 8:50ला निघालो होतो. ट्रॅफिक, पुन्हा ताईचं टायर गाडीचं पंक्चर झालं, मग खूप उशीर झाला आम्हाला यायला. जवळजवळ 7 वाजले घरी. खूपच ट्रॅफिक होता आणि त्यात आम्ही रस्ता माहिती नव्हता, तर मग रात्री काही शूट करायला नाही भेटलं. तर हा पूर्ण एवढा मोठा अंगण आहे आणि असा हा भारतीताईंनी घर बांधलेला आहे. घर इतकं छान वाटतं ना खरंच. कोकणात आल्याचा जो हे आनंद आहे ना तो काय वेगळाच आहे. तो काय गगनात मावेना असं झालं. आणि ही अशी झाडं आहेत त्यांची. ही अशी एंट्री आहे आणि हा असा घर बांधलेला आहे तिने. आणि हा त्यांचा साईडची जागा. मस्तपैकी त्या आईंनी रांगोळ्या काढलेल्या आहेत. ते भटजी बसले, तयारी करतायत. ही त्यांची देवखोली आणि हा आहे किचन.
जा ना, साडी हे कर जा.
आता बाकीचा टूर नंतरला देते आणि इथे तेव्हा पण शूट करीन.
हे आमचे असे नवीन नवीन चांगले कपडे घातल्यावर कर ना आमची शूटिंग.
आणि ही आता जेवणाची तयारी चालू आहे.
मी इथे जराशी साखर काढत आहे.
आणि मला चहा भूक लागलेली आहे, चाय थेपला खायचा आहे.
हा, ही बघा आमची हे थेपला मला पण पाहिजे. आईने आमच्या थेपले बनवून आणलेले आहेत, ते आता खाऊ.
मोठी वाटी
होम टूर तुम्हाला नंतर देते.
आपली वाटी कुठं आणलीच नाही ना?
ही अशी मस्तपैकी जागा आहे आणि तो रस्ता दिसतोय ना, त्या रस्त्यातनं खाली गेलो की विहीर आहे त्यांची. जर मला जायला जमलं तर नक्की दाखवेन. आणि हा अशा पद्धतीने त्यांचं घर आहे. होम टूर नंतरला प्रॉपर देईन मी. आणि हे बघा, हे सगळे इथे चहा प्यायला बसलेत आता. ती बघा आईचे थेपले घेऊन आले, आईने थेपले बनवले आणि इथे सगळे आम्ही बसलो.
ए ते चहा घ्या अजून पाहिजे असेल तर चहा मानस थेपला खा.
इतकं भारी वाटतंय ना. आणि सर्वात मेन म्हणजे इथे येऊन काय झालंय, फोनला नेटवर्क नाही आहे, म्हणून खूप खुश आहे, बरं वाटतंय.
बाबू मानस थेपला. अरे थेपला खा, कोणाचं टेन्शन नाही काय नाही वगैरे, थेपला खा.
यांचे वांदे झालेत कारण ऑफिसचे कामं चालू राहिलेत आणि आता जिओचा नेटवर्क आहे माझा, आता फोन घेऊन जातील कदाचित ते.
त्याला कुठलं टेन्शन आहे?
मी चाललो आहे आता विहिरीवर, विहिरी मुंबईच्या. नुपूर <laughs> खूप लांब आहे आणि आजूबाजूला मस्त असं मस्त वाटतंय ना, एवढं भारी वाटतंय. चाललो आहे विहिरीवर सगळ्या गँगला घेऊन. आज पाणी आलं आहे नाही ना अजून, मग विहिरीचा पाणी हा खूप शुद्ध असतो, प्यायला चालतं. हा पाणी हे लोक बाकी कशासाठी नाही वापरून चालत, अशी गावची प्रथा आहे. फक्त हा पाणी प्यायलाच वापरतात. मग आता आम्ही चाललो प्यायचा पाणी आणायला, जेवणाला वगैरे वापरायला होतो ना म्हणून. हे वाटतं ती खाली उतरायचं तिथे, हे पावसात कसला भारी वाटेल ना ग. अय्या अय्या, काहीतरी गेला मला असं वाटलं काटा. ही आहे ती विहीर. तुम्ही काय बोलता याला? आम्ही मामाकडे लामण बोलायचो, लामण. आणि एकदम शुद्ध आहे. हे आई आहेत म्हणून आम्हाला बरं आहे, पाणी बिनी काढून देतात. आता का आम्हाला सवय नाही राहिली, मुंबईचे झाले तर. मानस,
अरे थांब ना, मी काढते.
दीक्षित तुला पण सवय?
एकदा काढलेला.
मग आईंनी चुंबल बनवले. काय बोलतो आपण ह्याला? आता आम्ही सगळे आलेलो आहोत पाणी पे घ्यायला. हा बघ आता हांडे भरलेत त्या आईंनी. ह्यांची सगळी कसरत चालू आहे. कनू बघा आमची. ते पण मामा पण आले, आलेत ते दोघं जण पण आले विहीर बघायला. खूप मस्त वाटते. ह्यांची एक्झाम नसती तर आम्ही राहिलोच असतो.
शिव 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 शिव.
ती बघा बेडूक आहेत,
आई शपथ, पिन चुकली भाऊ, पिन चुकली. मी अडकूनच अडकून राहिली.
केवढे मोठे आहेत ते.
दिसतंय का?
तिथे काय कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे तो बघा, दिसेल तुम्हाला एकदम छोटंसं लोढाच आहे काय,
हा, लोडा लोडा.
डोंगरावरती आहे ते पण बघा, हे बघा. आणि आम्ही झूम केलंय म्हणून ते दिसते. हे बघा कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे. सगळीकडे पूर्ण झाडं झाडं झाडं.
तिचा फोटो काढती बघ.
आमचा व्हिडिओच असो असो कोकण घ्या भाऊ, नको ही बघा चुंबळ दिलेली भाऊ घ्या.
असो. नाही नाही, माझी उंची कमी होणार, जाम उंच झालो मी.
सगळी लाईन लावले. नुपूर हांड थांब घेऊ मी, थांब आले मी, साईडला होतो थांब. माझा हंडा भाऊही घेतला. ओ तो हंडा काय नुपूरचा,
दमली बिचारी.
कशी झाली तिला सवय. माझ्या डोक्यावर द्या, मला कमरेवर पेक्षा डोक्यावर बरा.